Good morning friends. बघा, आम्ही साबुदाण्याच्या आज पापड्या घालतोय. ऑरेंज कलर टाकून घालतोय, बटाट्याचा खीस आणि साबुदाणा. या उन्हाळा काम करू लागायला. हा कलर ऑरेंज आहे, त्याच्यामध्ये तिरंगा कलर करणार आहे मी, केसरी, पांढरा आणि हिरवा. उपवासाच्या पापड्या. या करू लागायला. परत लय ऊन होतं ना, त्यामुळे लवकर करून घेतले. तुमचं उन्हाळा काम कुठपर्यंत राहिले ते आम्हाला सांगा. तुम्ही काय काय केले? आता उद्या बटाट्याच्या चकल्या करणार आहे मी. बटाट्याच्या चकल्या करणार आहे. परत अजून गऱ्याच्या पापड्या करणार आहे. तांदळाचे खिच्चे करणार आहे. तुम्ही म्हणता आणि एकदाच एवढं सांगते मला, एकदाच करणार आहे का? टप्प्याटप्प्याने करणार आहे. पण काय काय करणार आहे हे सांगितलं.